त्या यंगस्टर्सला काय मेसेज द्याल की ज्यांना काहीतरी नवीन स्टार्टअप करायचे आहे, फॅमिली बॅकअप नाही आहे, पैसे नाही आहेत?
फॅमिली बॅकग्राऊंड आणि पैसा हा मॅटर नाही करत.
म्हणजे आपण ज्या क्षेत्रातून बिलॉंग करतो, ज्या फॅमिलीमध्ये आपण बिलॉंग करतो की ती म्हणजे शिक्षण घ्या आणि त्यानंतर कुठेतरी नोकरी नोकरी करा, जॉब करा आणि सेटल्ड व्हा.
तर आम्हाला ते न करता आम्हाला
काही क्षण आहेत का जे तुम्हाला आठवण आहे की ती खूप बॅड परिस्थिती तुमची होती?
मला झोमॅटोने लोन दिलं होतं.
ते I T company आणि आता हा फूड इंडस्ट्री दोन वेगवेगळ्या दिशा आहेत.
तुम्हाला आणि मला माहिती आहे की आपल्याला गाडी चालवायला जसं पेट्रोल लागतो तसं आमची लाईफ.
पहिल्या दिवशी असं वाटलं होतं की ह्या पद्धतीचा आमचा ब्रँड बनेल आणि नाही.
नाही, बिलकुल नाही.
नमस्कार, मी संघर्ष, आपण Zakkas Marathi पाहत आहात आणि झकास मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्या समोर येण्याचा प्रयत्न करतो. आपण Nagpur शहरामध्ये आहोत, आपण विदर्भामध्ये काम सुरू करत आहोत आणि आपण आता आपल्या ह्या संघर्ष गाथा आपली जी सिरीज आहे त्यामध्ये आपण विद्वान लोक जी आहेत, काही प्रसिद्ध लोक आहेत, प्रसिद्ध व्यावसायिक आहेत, आपण त्यांच्या मुलाखती घेतो. त्यांच्याकडून अनेक युवकांना प्रेरणा मिळेल, कशा पद्धतीने ते मोठे झाले, कशा पद्धतीने त्यांनी संघर्ष करून आज शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केला, आज आपण जाणून घेणार आहोत. आज आमच्या संघर्ष गाथाच्या ह्या सिरीजमध्ये पाहुणे आहेत, दोन इंजिनियर मित्र आहेत. त्यांनी खरं तर इंजिनिअरिंग कंप्लीट करून I T कंपनीमध्ये काम करून खरं तर विदर्भाची जी ओळख आहे, आपण विदर्भामध्ये पोहा मोठ्या प्रमाणामध्ये एक खाद्यपदार्थ आहे, अनेकांची आवड आहे आणि पोहा म्हणजे सकाळी उठल्यापासून तुम्हाला काय खायचं आहे तर पोहा खायचं असं विदर्भाचा ट्रेंड आहे आणि तो विदर्भाचा जो ट्रेंड आहे त्याला संपूर्ण भारतभर यांनी पसरवला. आपले विविध आउटलेट्स फ्रँचायझीच्या माध्यमातून असो किंवा यांचे स्वतः ते ऑन करत असो, त्यांनी जवळपास पन्नास पेक्षा जास्त आउटलेट संपूर्ण भारतभर भारताच्या विविध राज्यांमध्ये यांनी बनवल्या आणि त्यांच्या माध्यमातून आपला हा विदर्भाचा जो पोहा आहे हे संपूर्ण देशाला आता खाऊ घालत आहेत. तेच ज्यांच्याविषयी मी बोलत आहे, खरं तर भंडारा जिल्ह्यामधून त्यांच्या त्यांचे जे मूळ आहे ते भंडारा जिल्ह्याचे आहे. Nagpur जिल्ह्यामधून त्यांनी सुरुवात केली आणि आज संपूर्ण देशभर त्यांनी नाव कमवलं आणि त्यांच्या आउटलेटचं नुकतंच आपण ज्या आउटलेटमध्ये सध्या बसले आहोत त्यांच्या नुकतंच काही दिवसांआधी उद्घाटन झालं. देशाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी उपस्थिती दर्शवली, त्यांच्या शुभ हस्ते ह्या आउटलेटचं उद्घाटन झालं. आज आपण तिरंगा चौकामध्ये आहोत Nagpur शहराच्या आणि आमच्यासोबत चर्चा करण्याकरिता आहेत Pohewala जे फर्म आहे त्याचे ऑनर इंजिनियर पवन सर आणि इंजिनियर शाहुल सर. खरं तर दोघांचं स्वागत आहे झकास मराठीवर. कसे आहात?
मजेत सर.
चांगले, बढिया.
जसं मी म्हटलं की तुम्ही सर भंडारा शहरातून तुम्ही बिलॉंग करता आणि तुम्ही दोघेही लोक इंजिनिअरिंग कंप्लीट केलं, I T कंपनीमध्ये काम करायचं काम केलं आणि ते I T company आणि आता हा फूड इंडस्ट्रीज दोन्ही खूप वेगळ्या आणि दोन वेगवेगळ्या दिशा आहेत. मात्र का बरं तुम्हाला वाटलं की आपण Pohewala एक आपण एक खाद्याचं ब्रँड बनवायचं आणि ते संपूर्ण देशाला पोहा खाऊ घालायचे?
नमस्कार संघर्ष दादा.
तुमच्या चॅनलवर आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल. आणि जसं की तुमचं नाव आहे संघर्ष, तर तसंच आमची पोहेवाल्याची कहाणी पण संघर्षाने सुरू झालेली आहे. आणि थोडक्यात सांगायला गेलं तर नागपूरला लोक पोह्यांच्या नावाने ओळखतात, म्हटलं तरी पोह्याच्या नावाने लोकांना जाणीव आहे आणि माहिती आहे.
बरोबर.
आणि लहानपणापासूनच असं व्हायचं, जसं तुम्हाला भंडाराबद्दल, जसं तुम्ही पण भंडारा जिल्ह्यातले आहे आणि आम्ही दोघे पण भंडाराशी बिलॉंग करतो, तर भंडारामध्ये पण एक नाव राहायचं, जसं रामदासचे पोहे आणि दुसरे अनिलचे पोहे.
अनिलचे पोहे, गणेशपूरचे अनिलचे पोहे खूप फेमस आहे.
तर हे पोह्यांच्या बाबतीत भंडारा पण खूप समोर होता आणि तेच पैलू आम्ही लक्षात होतं आमच्या. जसं पवनदादा मेकॅनिकल इंजिनियर आहेत आणि मी सिव्हिल इंजिनियर आहे आणि आपल्या समोर पोहेवाला बनलेला आहे.
<laughs>
तर सांगायचा अर्थ असा की सुरुवात अशी झाली की जेव्हा आम्ही आमच्या लाईफमध्ये संघर्ष करत होतो आमच्या प्रोडक्टबद्दल, की कुठला प्रोडक्ट चूज केला पाहिजे, कुठल्या लाईनमध्ये असलं पाहिजे, एवढं शिक्षण घेतल्यानंतर कुठला पार्ट आपण कनेक्ट करायला पाहिजे जेणेकरून एक आपलं बिझनेस कार्य सक्सेसफुल होईल, म्हणजे एक बिझनेस डोमेनमध्ये आपण येऊ. तर तेच सुरुवात होती. आम्ही एका I T प्रोजेक्टवर काम करत असताना, हा
सोबतच काम करत होते आपण
सोबतच काम करत होतो.
बिलकुल आम्ही
पार्किंगवाला डॉट कॉम आमच्या I T प्रोजेक्टचे नाव होतं.
पार्किंगवाला डॉट कॉम. आताही ते सुरू आहे काम तुमचं?
आता पण सुरू आहे.
बिलकुल आम्ही आता प्रोडक्ट बेसवर आम्ही काम करतोय. म्हणजे ज्यांना पण प्रोडक्ट लागतात किंवा सर्व्हिसेस लागतात, टेक्निकल सर्व्हिस, त्याच्यामध्ये आम्ही करतो आहे. आणि सोबतच ते सुरुवात असताना म्हणजे ते जे प्रोजेक्ट होते ते आमचा रेव्हेन्यू जनरेट करायला थोडा वेळ होता आणि आम्ही त्या टायमिंगमध्ये आमची सुरुवात होती आणि आम्ही काम करत होतो त्या टायमिंग पिरियडमध्ये. ते काम करत करत असताना असं वाटलं की आपल्याला पॉकेट मनीच्या संदर्भात काय भेटेल, कारण की तुम्हाला आणि मला माहिती आहे की आपल्याला गाडी चालवायला जसं पेट्रोल लागतो तसं आमची लाईफ ही अशी होती की आम्ही जस्ट पासआउट झालेलो आणि आम्हाला रेग्युलर इन्कमसाठी काय पाहिजे, तर
कारण घरच्यांनी इतका पैसा लावून आपल्याला शिकवलं बा, तर आपण अजून पुन्हा घरच्यांना पैसे नाही मागू शकत ना.
हा हा
आपण भलेही कुठल्या प्रोजेक्टवर काम करतो हे आपल्याला माहिती आहे की आपण काय करणार आहे, पण इन the sense घरी असं राहतं ना की आपण इतकं एज्युकेशन घेतलं बा, आता आता घरच्यांची एक इच्छा राहते की चांगलं एज्युकेशन घेतलं तर एक मुलाने जॉब केलं पाहिजे बा.
हम्म.
म्हणजे हे आम्ही स्टार्टअप जे आम्ही केलं होतं ते आम्ही घरी माहिती नव्हतं ॲक्च्युली.
म्हणजे आपण ज्या क्षेत्रातून बिलॉंग करतो, ज्या फॅमिलीमध्ये आपण बिलॉंग करतो की ती म्हणजे शिक्षण घ्या आणि त्यानंतर कुठेतरी नोकरी नोकरी करा, जॉब करा आणि सेटल्ड व्हा अशा.
हां, म्हणजे आज पण सर आमच्या आपला भंडारा किंवा नागपूरचा एखादा मुलगा इंजिनियर होऊन जर तो बेंगलोरला किंवा मुंबईला जॉब करताय, भले तो दहा ते पंधरा हजार रुपये कमवत असेल, पण त्यांची इमेज एकदम मोठी राहते की नाही बा पोरगा इंजिनियर झाला आणि जॉब करताय मोठ्या सिटीमध्ये.
बरोबर.
तर आम्हाला ते न करता आम्हाला जो पार्किंग सोल्युशन्स बद्दल आम्ही जो अप्लिकेशन बनवतो, पूर्ण श्रेय चावल सरांचे आहेत, त्यांनी पूर्ण तो डेव्हलप केला अप्लिकेशन. त्याच्यावर आम्ही काम करताना आता आपली इनिशियल गरज कशी भागवायची, तर आम्ही त्या संदर्भात आम्ही विविध सिटीमध्ये प्रवास करायचो. जसं मुंबईला कुठला मॉल नवीन ओपन झाला तर चाऊल सर सांगायचे की आपल्याला मुंबईच्या मॉलमध्ये जायचं, पार्किंग रिगार्डिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करताना. त्यावेळेस कधी आमची लेट जर्नी व्हायची. लेट जर्नी अंतर्गत काय झालं की नागपूरमध्ये आम्ही एक प्रॉब्लेम पाहिलं की नागपूरमध्ये दिवसा तर सगळे लोक पोहे विकतात, तुम्हाला हर कोपऱ्यात हर चौकमध्ये तुम्हाला पोहे मिळतील, पण रात्री पोहे मिळायचे एकमेव स्थान म्हणजे रामदास पेठ. जो रामदास पेठचा एरिया असतो, हॉस्पिटल लाईन असतो, तिथे सगळे लोक म्हणजे पेशंट्स घेऊन येतात आणि त्यांना रात्री भूक भागवायची म्हणून तिथे ते कसं तरी स्ट्रीटवर पोहे खातात. तिथे पण असं असतं की ते गाडी चालू असते, पोलीसवाले आले की दुकान त्यांचे बंद होते आणि मग सगळेजण पडतात. तर आम्ही सरांनी ऑब्झर्व केलं की तिथे जो येणारा क्लास आहे तो मध्यमवर्गीयापासून तर उच्चवर्णीपर्यंत पूर्ण क्लास तिथे येतो. कोणी ऑडीने पोहे पोहे खायला यायचे, कोणी नर्सिंगवाले पोहे खायला यायचे. तर आम्ही असा विचार केला की असं आपण कुठलं काही सर्व्हिस सुरू करू शकतो का बा, की आपण तर आता दिवसा तर आपण काम करतो, आम्ही रात्री पूर्णपणे मोकळे राहायचो, रात्री आम्हाला कुठलं काम नव्हतं. तर म्हणून सरांच्या माइंडमध्ये एक आयडिया आली की आपण रात्री सर्व्हिस देऊन कोणता बिझनेस सुरू करू शकतो. तर पहिला म्हणजे तरी पोहा. नागपूरमध्ये असं आहे ना, जर तुम्ही ज्या दिवसापासून पोहा विकायला सुरू कराल तेव्हापासून तुम्ही धंदा बनवू शकता. तर आमचा प्लॅन जो आमचा जो म्हणतात ना की सर तुम्ही कशी काय सुरुवात केली आहे, तुमचं काय एम होतं का की पोह्यालाच तुम्हाला सामोरं न्यायचं का, तर आमची जर्नी सर तिथून सुरू झाली. मग आम्ही त्यांना वाटचाल देऊन देऊन आम्ही सुरू केली.
घरच्यांनी काय म्हटलं की यार तुम्हाला तुम्ही आम्ही शिकवलोय, पैसे लावून तुम्हाला इंजिनिअरिंग करवली तुम्ही आणि काय पोहे विकून राहिले काय?
बिलकुल, ते घरच्यांना तर काही माहिती नव्हतं की आम्ही, म्हणजे पूर्ण ही हिडन गोष्ट होती.
पहिले
घरच्यांना माहिती होतं की हे कुठल्या तरी प्रोजेक्टवर काम करत आहेत.
काम करतायत,
म्हणजे तेव्हा तुम्हाला फक्त स्वतःची पॉकेट मनी किंवा गरज भागवण्याकरिता तुम्ही
गरज भागवायची होती आम्हाला, भूक भागवायची होती, आमचे दिवसाचे खर्च काढायचे होते.
हा, बरोबर, Hundred percent. तर त्या पार्टमधनं आमची सुरुवात झाली. मग आम्ही ते रात्रीचा जो वेळ होता, जो आमच्याकडे खाली होता, त्याच टाइममध्ये आम्ही ते प्रोडक्ट सर्व्हिस सुरू केली रात्र.
अकरा ते तीन, रात्री अकरा ते पहाटे तीन वाजतापर्यंत आम्ही स्टार्टिंगला सर्व्हिस द्यायचो. ही गोष्ट आहे दोन हजार अठराची.
हा, अठरा मे.
म्हणजे दिवसभर तुम्ही आपले प्रोजेक्टवर काम करायचे आणि रात्रीला तुम्ही झोपत केव्हा होते?
नाही तेच ना, म्हणजे ती जर्नी जसं म्हटलं तुमच्या नावामध्ये संघर्ष होता, आमच्या जर्नीमध्ये संघर्ष आहे.
हा हा, तर तिथूनच आमची सुरुवात झाली. खरा आमचा एम बी ए जो आहे, म्हणजे जे बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन म्हणतो आपण, तर आमचा एम बी ए तिथून सुरू झाला आणि तो सुरू होता होता आजपर्यंत म्हणजे गोष्टी आमच्या लाईफमध्ये घडत गेल्या आणि आज पन्नास प्लस स्टोअर्स पर्यंत आम्ही आहे आणि लोकांना पोहा सर्व करत आहे.
पहिला दिवस तुमचा कसा राहिला? ज्या दिवशी तुम्ही पहिल्या दिवशी तुम्ही स्टॉल लावली आणि विकले, त्याच्या पहिल्या दिवसाबद्दल काय एक्सप्लोर कराल?
अगोदरचा आमचा पहिला दिवस होता की आम्ही मार्केटिंग नव्हती केली, म्हणजे आम्हाला फक्त सुरू करायचं बा. तर आम्ही सुरू कुठून केलं, जिथे आम्ही राहायचो त्याच फ्लॅटमधनं आम्ही तो कन्सेप्ट सुरू केला.
म्हणजे किचन फ्लॅटवर आपण बनवलं,
किचन म्हणजे हा, जिथे आम्ही राहायचो तिथेच आम्ही सुरू केला आहे.
जिथे आम्ही किराणी राहतो त्याच फ्लॅटवर.
तर पहिला दिवस असा राहिला की साधारणतः आम्हाला एक चार पाच ऑर्डर आले.
तर पहिले आमच्या मित्रपरिवारांमधूनच ऑर्डर आला. आम्ही लोकांना आम्ही डोमेन परचेस केला Pohewala डॉट कॉम नावाने आणि आम्ही ऑर्डर सोडले आणि मग त्याच्यामध्ये ट्विस्ट असा झालेला की आमच्यासोबत कोणी एक मित्र होता, त्यांनी Nagpur फूडीज म्हणून एक ग्रुप आहे आपला Facebook ला आणि व्हॉट्सअपवर पण आहे, तर त्यांनी त्याच्यात टाकलं की पोहे आम्ही सर्व करतोय रात्रीच्या वेळेला
ऑनलाईन मिळतात,
Home delivery.
home delivery आमचा फक्त होम डिलिव्हरी होतो
Home delivery, ते फक्त होम डिलिव्हरी. आम्ही नागपूरचे फर्स्ट असे आहे आणि पूर्ण इंडियामध्ये मोजक्यापैकी आम्ही असे आहे की ज्यांनी first time cloud kitchen open केली होती.
आणि रात्रीला डिलिव्हरी द्यायची
लोकांना क्लाउड किचन हा कॉन्सेप्ट लोकांना अवगत नव्हता. क्लाउड किचनचा मिनिंग हेच राहतो की आपल्याला पार्सल पॅक करायचे आणि कस्टमरला डिलिव्हरी द्यायची आहे. आणि आम्ही झोमॅटो हा जो प्लॅटफॉर्म आहे, झोमॅटो हा प्लॅटफॉर्म नागपूरमध्ये पहिल्यांदा आला. झोमॅटो दोन हजार अठरा साली आला आणि दोन हजार अठरा साली पण आम्ही मोस्ट ऑर्डर रेस्टॉरंट होतो जे झोमॅटोवर होतो.
त्यावेळेस.
आणि नाईट टाइमला फक्त ओनली किचन जे स्टार्ट राहायचे ते आमचेच झोमॅटोवर. तर लोकांना म्हणजे जो कनेक्ट होता तो खूप स्ट्रॉंग मिळाला. आणि आमचा जो एम होता लोकांना, जे तो ज्या दिवशी आम्ही सुरू केलं तो आणि आजचा दिवस, हे दोन्ही दिवस असं आहे की आम्हाला पण कुठला पण कस्टमरची पोहा रिलेटेड कंप्लेंट आली तर ते आमच्या मनाला लागते. कारण की हा हा कारण की डे वन पासनं आम्ही पोहा आमचा मेन प्रोडक्ट होता.
खरं आहे, ते गोष्ट खरं आहे.
तर आमच्या डे वनला असं होतं की जे पण आपल्याला करायचं आहे, म्हणजे जे आमच्या आईवडिलांनी आम्हाला शिकवण दिली आहे की जी पण क्वालिटी आपल्याला ठेवायची आहे, म्हणजे काही पण तुम्ही करा आयुष्यात, तर ती क्वालिटी तुम्हाला डे वन पासनं बेस्ट द्यायची आहे. तर तोच आमच्या डे वन पासनं एम होता. तर तेच आम्हाला आजपर्यंत त्या गोष्टींनी आम्हाला कनेक्टेड ठेवलं आहे. सगळ्यांच्या सहकार्यांनी, सगळ्याच्या आशीर्वादाने आज जे पण Pohewala इंडिया दिसतंय लोकांना, तर त्याच्या मागे जे तुमचं नाव आहे पुन्हा संघर्ष, तो आतापर्यंत आमचं सुरू आहे.
बरं, पहिल्या दिवशी असं वाटलं होतं की ह्या पद्धतीचा आपला ब्रँड बनेल आणि संपूर्ण देशव्यापी आपण काम करू, असं पहिल्या दिवशी विचार आधी केला?
नाही, बिलकुल नाही.
नाही,
म्हणजे त्यावेळी फक्त इंटेन्शन होतं की आपल्याला फक्त आपली रेग्युलर.
आपल्याला पोहे विकायचं आहे, दोन रुपये कमवायचे आणि आपल्याला उद्याची गरज भागवायची आहे.
क्वालिटी सर्व्हिस द्यायची आहे, दोन रुपये मागवायची आहे, डेली नीड्स कम्प्लीट करायची आहे.
हा त्यावेळेस आहे तो तो होता
बरं, काय आहे मॉडेल तुमच्या, कशा आता जसं संपूर्ण देशभर तुम्ही काम करत आहात, म्हणजे कोणत्या माध्यमात कशा प्रकारे आपण याला पोहोचवले संपूर्ण देशभर, इतर राज्यांमध्ये स्टार्ट केलं, काय मॉडेल काय तुमचं?
बिलकुल बघा कसं, हो, तर लोकांना फ्रँचायझी हा आता नोंद झालेली आहे गोष्ट. शार्क टँक नंतर अजून लोकांना माहिती झालं आहे की फ्रँचायझी म्हणजे काय होते.
की फ्रँचायझी असते बा.
शार्क टँक मध्ये जायची वगैरे तुमची इच्छा कधी?
हो हो आम्ही शार्क टँक मध्ये शॉर्टलिस्ट पण झालेलो, आम्ही अप्लाय पण केलं होतं आणि आम्ही तिथे सिलेक्ट पण झालेलो, पण ते काही मिडल ऑफ the time हा
त्यांची डिमांड खूप जास्त राहते, म्हणजे मिनिमम त्यांच्या जो इनिशियल जे राऊंड होतात ना तिथे ते अगोदरच सांगतात की एक ट्वेंटी पर्सेंट मिनिमम त्यांना इक्विटी द्यावं लागते बा.
म्हणून जे आपली डील होती ती झालेली नाही क्लोज, म्हणून आपण एअर पण नाही झालो त्यांच्या प्लॅटफॉर्मवर. म्हणजे तेच म्हणतात ना, एक म्हण आहे आपल्या मराठीमध्ये की आपल्याला एका लेवलपर्यंत जायचं तुम्ही एकटे जाऊ शकता, पण तुम्हाला पूर्ण पॅन करायचं तुम्हाला सोबतीला लोक लागतात.
तर तेच एक होती की फ्रँचायझीच्या माध्यमातून
तुम्ही जर एकटे जाऊ शकता तर क- दूर जाऊ शकता, पण जर सर्वांना घेऊन जर तर तुम्ही खूप दूर जाऊ शकता.
हा. खूप दूर जाऊ शकता.
अशा पद्धतीने
हा, तर तेच तेच आपला माइंडमध्ये होता, म्हणून आम्ही फ्रँचायझी या कॉन्सेप्टला थोडी चालना दिली आणि लोकांना शेअर केलं. आणि मतलब टचवूड की आम्ही आजपर्यंत आमच्यासोबत जितके पण पार्टनर्स आमच्याशी जोडलेले आहेत, तर ते बाय गॉड ते आमच्याशी एक चांगल्या रीतीने जोडलेले आहेत.
रिलेशन आहेत, एक फॅमिलियर रिलेशन झालं
आणि आम्ही आता करतो आहे, म्हणजे आमचं जसं तुम्ही बिझनेस मॉडेल जसं विचारता आहे, तर आम्ही स्वतःचे पण स्टोअर करतो आहे, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही फ्रँचायझी पण देतो आहे आणि इन्व्हेस्टर कॅटेगरीमध्ये पण आम्ही आहे, ज्यांना फक्त पैसे लावून बिझनेस चालवायचा आहे, त्यांना रिटर्न्स पाहिजे आहे. तसं तीन चार पद्धतीने आम्ही बिझनेस करतो आहे मार्केटमध्ये. आणि एक विजन आणि मिशन दोन्ही एक म्हणू शकतो की पोह्याला आम्हाला ऑल ओव्हर वर्ल्ड न्यायचं आहे आणि म्हणजे लोकांना आमच्याकडे बघितलं त्यांना दिसलं पाहिजे की पोहा मॅन हे लोक आहेत ज्यांनी समोर आणला पोह्याला.
पोहा मॅन एक टॅगलाईन तुमच्या मागे जुळायला पाहिजे.
हा,
म्हणू शकतो. आम्हाला दुबईवरनं पण फ्रँचायझी इन्क्वायरी आहे, पण आपण तिथे सध्या देत नाहीये.
नाही,
आपल्याला अगोदर आपला इंडियातली चेन स्ट्रॉंग करायची आहे, त्यानंतरच आपल्याला बाहेर देशात जायचं आहे. असं नाही की आपल्याला इंटरनॅशनल इन्क्वायरी आलेली नाही, आपल्याला आलेली आहे इंटरनॅशनल इन्क्वायरी.
बरं, आज अ, अ, पोहेवाला इंडिया एक ब्रँड आहे, संपूर्ण देश त्याच्याकडे पाहत आहे, अ, म्हणजे आज खूप मोठा ब्रँड झालेला आहे. मात्र एवढा मोठा जर ब्रँड होत असेल त्याच्यामागे खूप अडचणींचा सामना तुम्हाला ऑनर्सला करावा लागला असेल, अनेक अ, रात्रींची झोप तुमची उडाली असेल, कधी आर्थिक समस्या असोत किंवा इतर आणखी काही कोणत्या समस्या तुमच्या मार्गी आल्या असेल, त्या कोणत्या काही अशा अ, काही क्षण आहेत का जे तुम्हाला आठवण आहे की ती खूप बॅड परिस्थिती तुमची होती आणि त्यामध्ये तुम्ही ते दिवस काढले?
बिलकुल तुम्ही
सगळ्यांना सर, आम्हालाच नाही सर, ही क्षण पूर्ण आपल्या इंडियाला नाही तर पूर्ण विश्व विश्वाला माहिती आहे. जो कोरोनाचा फेज आपण फेस केला आहे तो तो एक सगळ्यात मोठा फेज होता आमच्यासाठी.
हा.
तर दोन हजार अठरामध्ये आम्ही जेव्हा क्लाउड किचन घातली आहे तर तेव्हा मोस्ट ऑर्डर असल्या कारणाने आम्हाला झोमॅटोने लोन दिलं होतं. आम्ही त्या लोनच्या माध्यमातून आम्ही एक आमचा पहिला फिजिकल स्टोअर ओपन केलं होतं दोन हजार एकोणीसमध्ये. तर त्या अकराव्या महिन्यात दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही तो आउटलेट रन केला आहे. त्यानंतरच तुम्हाला माहित असेल की दोन हजार वीस मध्ये तिसऱ्या महिन्यातच लॉकडाऊन आलेला होता. तेव्हा तो तो मोठा क्षण होता ज्यावेळेस आम्ही लोन घेऊन तो पूर्ण आउटलेट उभारला. त्यानंतर आम्ही त्यावेळेस दोन फ्रँचायझी पण दिली होती. एक आमची फ्रँचायझी होती दिल्लीला आणि एक अमरावतीला होता. तर काही कारणास्तव ते फ्रँचायझी पण आम्हाला बंद करावं लागली आणि जो स्टोअर आमचा एक सुरू होता तो पण खूप आम्ही म्हणजे खूप स्ट्रगल करून त्याला आम्ही मेंटेन केलं. आम्ही तो स्टोअर पण सोडणार होतो, कारण की तुम्हाला माहित आहे की जेव्हा चांगली परिस्थिती राहतात तेव्हा तुम्हाला दहा लोक तुमच्या सोबतीला मिळतील, पण जेव्हा आपली कठीण क्षण असतो तेव्हा आपल्या मदतीला कोणी नसतात. तर त्यावेळेस तो आमचा फेस खूप डिफिकल्ट गेलेला कोरोनाचा काळ.
कधी वाटलं की यार आता खूप झालं, अं, मधामध्ये अडचणी आल्या की आता सोडून द्यायचं, पुन्हा आपण जॉब करायची किंवा आपण पुन्हा हे करावं?
बिलकुल, कसं आहे की अं, तुमचा क्वेश्चन अगदी बरोबर आहे आणि जे प्र- प्रत्येकाच्या लाईफमध्ये हे क्षण येतात आणि आला पण पाहिजे, त्याच्यातूनच आपल्याला समजते. जसं कोविड जी जी वेव होती ती पण तीच आम्हाला सांगून गेली, पण आम्ही मार्केटमध्ये होतो आणि आमचे म्हणजे आमच्या इंटेंट म्हणजे आमचे जे काय म्हणतात त्याला अं, आमची नियत साफ होती जे आम्हाला याला समोर न्यायचं आहे. आणि आमच्या बिझनेसबद्दल एक मार्केटमध्ये कहावत आहे आणि लोक त्या गोष्टीला मान्य पण करतील की हा नग्न बिझनेस आहे, म्हणजे ओपन बिझनेस आहे. म्हणजे तुमचं शॉप चालत आहे हे लोकांना दिसते, तुमचं शॉप नाही चालत आहे हे लोकांना दिसते, हे तुमच्या परिवाराला दिसते, हे तुमच्या मित्रपरिवाराला दिसते आणि हे कस्टमर्सला पण दिसते.
दिसतंय.
तर म्हणून अशा या बिझनेसमध्ये तुम्हाला सर्व्हाइव्ह करणे म्हणून अजून एक दुसरी गोष्ट मेंटली
आणि खूप मेंटली प्रिपेअर पण व्हावं लागतं.
मेंटली प्रिपेअर, आपलं विजन स्ट्रॉंग पाहिजे.
प्रिपेअर व्हावं लागतं.
अगोदर जेव्हा आम्ही दोन हजार अठराला जेव्हा घातलं तेव्हा आमचे विजन्स नव्हते की आपल्याला काय करायचं. पण जेव्हा आपण एकदा ते पहिला आउटलेट आपण सुरू केलं आपलं, त्यानंतर आपले विजन्स खूप क्लिअर झाले की आपल्याला याला मोठ्या स्थळावर घेऊन जायचं, स्थानावर घेऊन जायचं.
हम्म. घेऊन जायचं.
आता कसं वाटतं की आपण ज्या पहिल्या दिवशी तुम्ही जे तुमच्या फ्लॅटवर तुम्ही बनवून तुम्ही ते पोहा सर्व केलं, लोकांच्या घरी पोहोचवून दिले आणि अशा देशव्यापी ब्रँड बनला आहे, आता म्हणजे जी मेहनत केली ते कुठंतरी त्याचे फळ मिळत आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, बिलकुल भेटत आहे. आणि म्हणजे काय की ते म्हणतात ना की अभी तो पार्टी सुरू हुई है, तर ते आहे.
असं असं
तर ऑल ओव्हर इंडिया अजून बाकी आहे. आम्हाला प्रत्येक गावोगावी जाऊन, मोठ्या शहरात जाऊन लोकांना सर्व करायचं आहे. म्हणजे जो इंटेंट होता आमच्या डे वनला की लोकांना क्वालिटी प्रोडक्ट आणि हेल्दी ब्रेकफास्ट, म्हणजे पोह्यांना म्हणजे मोठे मोठे डायटिशियन आहेत, जिमवाले आहेत, तर ते सगळे लोक पोह्यांना एक हेल्दी ऑप्शन म्हणून देतात.
हेल्दी ऑप्शन म्हणून खातात, हेल्दी ऑप्शन खातात.
कारण की इंडियामध्ये तुम्ही म्हणजे छोट्या बाळांना बघाल तर लोक फ्रेंच फ्राईज, बर्गर या गोष्टी लोकांना अवगत आणि लोकांना तिथे जावंसं वाटतंय. तर आम्हाला असं करायचं आहे की लोकांना एक अशी थीम, म्हणजे ज्या आपण आउटलेटमध्ये इथे बसलेलो आहे, तर या आउटलेट बनवण्यामागचा हेतू हे होता की लोकांना एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट आणि क्वालिटी फूड, हेल्दी फूड लोकांना द्यायचं आहे. तो आमचा मेन एम आहे. आणि ह्या ज्या कॅफे चेन्स आम्हाला बनवायच्या आहेत या पद्धती, जसं तुम्ही पि- आपण ऐकलं आहे, पिझ्झा हट ऐकलं आहे, डॉमिनोज ऐकलं आहे, तर या सगळ्या गोष्टीला कम्पॅरिझन आपल्याला आपला करायचं आहे की इंडियन लोकल फॉर वोकल जे टाटा म्हणतात, जे जो त्यांचा एम आहे तेच आम्ही करतोय.
मॅकडी ऐकला आहे.
आणि आम्ही पण आता पण शिकतो आहे की अजून काय आम्ही रिपेअर करू शकतो, कुठे आमची सर्व्हिस बेटर करू शकतो, कुठे आम्ही कमी होत आहे, तर त्या सगळ्या गोष्टीवर आम्ही आज पण लर्निंग स्टेजमध्ये आहे आणि आम्हाला ते लर्निंग स्टेजमध्येच राहायचं आहे, जेणेकरून आम्हाला अजून बेस्ट सर्व्हिस आम्ही देत राहू लोकांना.
नवीन नवीन गोष्टी आम्ही शिकू शकू.
बरं, ज्याप्रमाणे तुम्ही सुरुवात केली तसं ह्या देशातील, ह्या राज्यातील अनेक जे युवक आहेत ते शिक्षण घेतात विविध क्षेत्रांमध्ये, मात्र एक स्टेज असा येतो की त्यावेळी त्यांना वाटते की आपण ह्या कामाकरिता नाही बनलो आहोत किंवा आम्हाला खूप काही मोठं करायचं आहे असं अनेकांना वाटते. मात्र त्यापैकी सक्सेसफुल जे आहेत ते खूप रेअर लोक होतात, खूप कमी लोक होतात, त्यांच्यापैकी तुम्ही पण आहात. आपण त्या यंगस्टर्सला काय मेसेज द्याल की ज्यांना काहीतरी नवीन स्टार्टअप करायचे आहे, काहीतरी स्टार्ट करायचे आहे, फॅमिली बॅकअप नाही आहे, पैसे नाही आहेत, काय संदेश द्याल? त्यांनी कसं सुरुवात, स्वतःला मानसिकता त्यांनी कशी बनवायची, स्वतःला प्रिपेअर कसं करायचं?
बघा, ज्याला कुणाला नवीन काही सुरू करायचं आहे तर तो फॅमिली बॅकग्राऊंड आणि पैसा हा मॅटर नाही करत. म्हणजे जर तुम्हाला जसं आम्ही जर ज्यावेळेस इनिशियल इन्व्हेस्टमेंट केली असेल तर आम्ही दहा हजाराची इनिशियल इन्व्हेस्टमेंट केली असेल, म्हणजे असं नाही म्हणू शकत. आज तुम्ही पाहाल तर कमीत कमी करोडो रुपयाची आमची आजची कंपनीच्या इन्व्हे म्हणजे टर्नओव्हर आहे. तर म्हणून बेसिक आपलं तुमचे जर विजन्स क्लिअर असतील की तुम्हाला काही करायचं आहे, म्हणजे बघा आज आपण म्हणजे फ्रँचायझी मॉडेल इतके असताना पण आपण पोहा हा चूज करून त्याला याच स्तनावर आपण स्थानावर आपण आणलेला आहे. तर आता पण आपल्या इंडियामध्ये असे काही गोष्टी आहेत की जे लोकांनी आतापर्यंत सुरू नाही केलं आहे. आता हे प्रोडक्ट बेस झालं, सर्व्हिस बेसमध्ये पण अशा काही गोष्टी आहेत की ज्यांनी आतापर्यंत काही सुरू नाही केलं. तर खूप काही ओपन मार्केट आहे की म्हणजे आपण कुठल्या पण एका प्रोडक्टला घेऊन आपण खूप काही सामोर जाऊ शकतो.
तर मानसिकता यंगस्टर्सनी चेंज करायला पाहिजे किंवा शिकून नोकरी मागे न धावता स्वतःचा व्यवसाय सुरू केला तर जास्त प्रॉफिटेबल होईल असं तुम्हाला वाटतं?
हा, आता कसं आहे की मार्केटमध्ये जो वेव आहे, म्हणजे कसं आहे की जॉब पण चुकीची गोष्ट नाही आहे आणि बिझनेस पण चुकीची गोष्ट नाही आहे. आणि मार्केटमध्ये असं आहे की ज्या गोष्टीला तुम्ही पिक करता ज्या पद्धतीने आणि जे गोष्टी तुम्हाला, हा, कारण की लोकांना म्हणजे आजकालचे जे पिढी आहे त्यांना तुरंत पैसे पाहिजे, म्हणजे फास्ट मनी हा जास्त ट्रेंड आहे मार्केटमध्ये. बट जितके पण ऑर्गनायझेशन्स आहेत आणि तुम्ही चेक करा की असं कोणीच नाही की जे एकदम लिफ्ट झाले. आम्हाला पण आज आज आमचं आठवं वर्ष सुरू आहे पोहेवाला इंडियामध्ये, तर आम्ही पण डे वनला वेगळे होतो, आज वेगळे आहे, पण इंटेन्सिटी आणि स्ट्रेंथ सेम आहे की आम्हाला क्वालिटी फूड सर्व करायचं आहे. तर ती आजच्या पिढीमध्ये नाही आहे. तर मला
म्हणजे आज असं सुरू झालं आहे की जसं एखादा फूड ब्रँड आहे, खूप मोठा आहे, आपण ज्या दिवशी आपण तो स्टॉल लावतो आपण कम्पॅरिझन डायरेक्ट आपण त्या ब्रँड सोबत
हा त्या ब्रँडशी करतो.
हा, म्हणजे आपला इंडिया आज आपला इंडिया आज पण इथे मागे आहे,
करतो की तो तेवढे कमवतो आणि मी एवढे, पण आपण त्यांच्या पंचवीस त्यांना पंचवीस वर्ष लागले ते मोठे व्हायला, किंवा आपण तो जास्त आपण पाहत नाही, आपण त्या डे वन मध्ये आपण त्यांच्यासोबत कॉम्पिटिशन करतो.
ते कुठे नाही पाहत. आज बघा ना, म्हणजे दोन हजार अठरा मध्ये आम्ही सुरू करून पण आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये भेटतोय. म्हणजे सात वर्ष तुम्हाला आम्हाला म्हणजे शोधायला लागले तर असं खूप आहे.
शोधायला लागेल.
आजकालची आपला जनरल यंगस्टरची मेंटॅलिटी अशी असते की तो करतोय म्हणून आपण करायचं, हा आज मॅक्सिमम पार्ट असतो, पण असं नसतं. तर तुम्हाला काय करायचे तुम्हाला निवडावं लागेल.
बरं, देशाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी जे खूप खाद्यपदार्थांमध्ये इंटरेस्टेड आहेत आणि ते विविध इंटरव्ह्यूज मध्ये चर्चा करतात, नागपूरच्या फूड बद्दल चर्चा करतात, तो पोहा असो, पकोडा असो किंवा इतर स्ट्रीट फूड्स विषयी ते केव्हाही ओपनली बोलतात. आणि ते नितीन गडकरी तुमच्या ह्या आउटलेटच्या उद्घाटनाकरिता
सरांना सरांना बोलवायचं आमचं हे खूप दिवसापासून स्वप्न होतं की ते सर यायचे, गडकरी साहेब यायचे आणि आम्हाला आमच्या आउटलेटच्या ओपनिंगला यायचं. पण आमचं एक ध्येय होतं की अगोदर आपण काय म्हणतात ते आपण एक घर तर बांधू आपण अगोदर, नंतर आपण स्लॅबला सरांना बोलवू. तर आमच्या त्याचे आम्ही बेसिक जे आमचे नागपूरमध्ये चौदा आउटलेट झाले, ऑल ओव्हर इंडियामध्ये पन्नास प्लस आउटलेट आहेत. आम्ही त्यावेळेस यासाठी नाही बोलवलं की आपल्याला एक थोडा नाव झाल्यानंतर सरांना बोलवायचं होतं.
म्हणजे स्वतःचं अस्तित्व आपल्याला आधी
हा, स्वतः आपल्याला बिल्ड व्हायचं होतं, नंतर आपण त्यांना बोलवलं. आम्ही जेव्हा त्यांना बोलवायला गेलो तेव्हा आम्ही गर्वाने सांगितलं की आमचे सर नागपूरमध्ये चौदा आणि पूर्ण इंडियामध्ये आमचे पन्नासच्या वर आउटलेट आहेत. तर त्यांना पण थोडं चांगलं वाटलं आणि ते सरप्राईज झाले की पोहेवाला म्हटलं तर त्यांना असं वाटलं की कुठे स्ट्रीट साईड पोहेवाला असेल तिथे ते ओपनिंगला बोलतात. नंतर आम्ही त्यांना जर्नी शेअर केली आमची की सर नाही असं असं आहे, असं असं कन्सेप्ट आहे. तर तेव्हा ते पण खुश झाले. इव्हन जे जेव्हा रिबीन कापायला आले, जेव्हा समोर आले, त्यांनी ते पोह्याचे टाईप्स पाहून पण एकदम खुश झाले की आपण पोह्याला या प्रकारे आपण मार्केटमध्ये विकतोय, सेल करतोय आणि ज्या हायजीन रीतीने आपण सेल करतोय ते पाहून त्यांना पण चांगला वाटलं.
पोह्यासोबत आणखी कोणते प्रोडक्ट्स आहेत जे तुम्ही सर्व करत आहात लोकांना?
सर्व करतात. तर पोह्यांच्या सोबत आपल्याकडे हेल्दी ऑप्शन मध्ये पराठे आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर पुरणपोळी आहे, जे महाराष्ट्रीयन स्नॅक्स लोकांना माहिती आहे.
उपमा आहे,
उपमा आहे आपल्याकडे. तर आपण पण हेल्दी ऑप्शनलाच प्रमोट करतो आहे, जेणेकरून आपला ॲडिशनल रेव्हेन्यू एक फ्रँचायझीला आणि कंपनीला पण झालं झाला पाहिजे. प्लस जो आपला हिरो प्रोडक्ट आहे तो तर पोहे आहे, म्हणजे जे लोकांना अतिशय आवडीने लोक आपल्याला चॉईस करत आहेत पोह्यांसाठी.
पोहा आहे,
तर शेवटी काय मेसेज द्याल त्या तरुणांना ज्यांना अशा पद्धतीचं काम करायचे आहे, काही नवीन करायचे आहे आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचे आहे, काय त्यांना संदेश द्याल? कसं त्यांनी मानसिक प्रिपेअर म्हणजे मेंटली प्रिपेअर व्हावं, कसं सुरुवात करावं, काय सांगा?
हा, बिलकुल. त्यांना ते म्हणजे आपल्या युवा पिढीला जे आपण थोड्या वेळाआधी बोललो की त्यांना स्पीड माहिती पाहिजे, कारण की प्रत्येकाची एक स्पीड असते. नरेंद्र मोदींना माहिती आहे की त्यांना पुढच्या पाच वर्षात काय करायचं आहे, विजन्स क्लिअर आहे.
काय करायचं, विजन्स क्लिअर आहेत त्यांचे.
तर तेच की आपल्याला बेसिक ते माहिती पाहिजे, कारण की अजून एक कहावत आपण पुन्हा ऐकू, कारण की मी पॉडकास्ट ऐकत राहतो तर लक्षात राहते माझ्या, की ते म्हणतात ना की म्हणजे दोनच दिवस महत्वाचे असतात जीवनामध्ये, एक की आपण ज्या दिवशी जन्माला येतो आणि दुसरा दिवस ज्या दिवशी आपल्याला माहीत पडतंय की आपण का बरं आलो आहे.
जर्मन आलो होते,
तर ते दुसरी गोष्ट क्लिअर झाली ना तर त्याच्यानंतर ऑटोमॅटिक गोष्टी आपल्या समोर जाऊन आपण यशस्वी होत राहतो. आणि शेवटी जसं दोन तीन गोष्टी बोलायला गेलं तर आपलं डिसिप्लिन प्रॉपर पाहिजे आपल्या लाईफमध्ये. जे पण आपल्याला करायचं ते डिसिप्लिनने आपण केलं तर आपण समोर जातो. पॉझिटिव्ह माइंडसेट असला पाहिजे.
कम्पॅरिझन नसली पाहिजे, कारण की तुम्ही जे म्हटलं की समोरच्या इतका फास्ट ग्रो केला तर मी पण केलं पाहिजे, तर कम्पॅरिझनमुळे पण आपण मागे जातोय. Instagram आहे जे म्हणजे आपल्या मार्केटमध्ये गोष्टी अवेलेबल आहेत, तर ते चांगल्यासाठी पण आहेत आणि तुमचा वेळ वाया घालण्यासाठी पण आहेत. तर म्हणून त्याचा उपयोग पॉझिटिव्ह पद्धतीने, जसं चॅट जीपीटी आहे आता मार्केटमध्ये झालं, ऑटोमेशन ए I आहे,
ए आहे आहे
ए आय
तर ज्या लेवलवर त्या गोष्टी काम करतात तर ते तुमची लाईफ सायकल चांगली पॉझिटिव्ह झाली पाहिजे याच्यासाठी यूज करा, तर ऑटोमॅटिक सक्सेस आहे. कारण की तेच म्हणतात ना की अंबानीला बनायला वेळ लागला, त्याच्यानंतर धीरूभाई अंबानीला वेळ लागला, त्याच्यानंतर मुकेश अंबानी आला, त्यांना कमी वेळ लागला, त्यांच्या मुलाला कमी वेळ लागला, तर तेच आहे.
अजून कमी वेळ लागेल.
तर आता जमाना खूप फास्ट ग्रो होतो आहे, तर योग्य पद्धतीने जर आपण या टेक्नॉलॉजीचा वापर केला, आपला माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवला, तर या काळामध्ये पण खूप इझी आहे स्वतःला डेव्हलप करून ग्रो करणे.
पण आता जसं तुम्ही विजन आणि मिशन विषयी बोलले, आता तुमचे fifty plus outlet pan India आहेत. आता तुमचं विजन आणि मिशन काय आहे? तुम्हाला अ, कोणत्या लेवलवर पोहेवालाला घेऊन जायचं आहे?
हा, तर आम्ही स्पेसिफिक नंबर सोबत नाही आहे, म्हणजे नंबर हा टार्गेट आहे किंवा नाही आहे, पण शेवटी असं आहे की प्रत्येकाच्या घरोघरी आपले पोहे पोहोचवायचे आहे आणि त्यांना टेस्ट घालवायची आहे. तर ते
Tier one, tier two, tier three city मध्ये पण आमचं आउटलेट आम्हाला पाहिजे आहे. म्हणजे असं नाही की फक्त आपल्याला मेट्रो सिटीमध्येच आपलं आउटलेट पाहिजे असं नाही आहे की म्हणजे एक छोटा टाउन असेल तिथे पण आमचं विजन आहे की तिथे पण एक हेल्दी ऑप्शन म्हणून आपण आपलं आउटलेट सुरू केलं पाहिजे की लोकांनी फ्रँचायझी तिथे पण घेतली पाहिजे.
हम्म.
म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक शहरामध्ये पोहेवालाच्या आउटलेट पाहिजे.
इंडिया इंडिया इंडियामध्ये प्रत्येक
महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर
महाराष्ट्रात आणि देशामध्ये प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये पोहेवालाच्या आउटलेट पाहिजे आणि त्या
पाहिजे.
अनेक रोजगार निर्माण करायचे आहे. ज्यांना पण आपल्यासोबत काम करायचं आहे त्यांच्यासाठी पण welcome आहे आपल्याकडे. म्हणजे ज्यांना केव्हा पण वाटते की पोहेवाला सोबत काम करायचं ते करू शकतात, via business, via job, always welcome आहे.
कसं वाटतं? तुम्ही म्हटलं की तुम्ही रोजगाराच्या शोधामध्ये होता आणि आज तुम्ही अनेकांना रोज रोजगार देत
आज रोजगार देत आहोत.
देतो आहे बिलकुल, खूप मनातून तर खूप आनंदी आहे.
आहात, कसं वाटतंय?
पण तेच मी तुम्हाला म्हटलं की अभी तो पार्टी सुरू हुई है, अभी तो पुरा आसमान बाकी है.
आनंद वाटतोय.
खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत जुळण्याकरिता आणि तुमच्या जर्नीविषयी आम्हाला माहिती दिल्या.
बिलकुल, thank you so much तुम्हाला पण.
खूप खूप धन्यवाद सर.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते पोहेवाला इंडियाचे ऑनर्स इंजिनियर चाहुल सर आणि इंजिनियर पवन सर. खरं तर अ, पहिल्या दिवसापासून त्यांनी आजपर्यंत पोहेवाला इंडिया जी आहे कशा प्रकारे देशव्यापी ब्रँड बनला, Nagpur शहरातून त्यांनी कशा प्रकारे सुरुवात केली, कसा संघर्ष यांच्या मार्गी आला आणि प्रत्येक अडचणीतून त्यांनी सामोरं जात कशा प्रकारे यांनी स्वतःच शून्यातून अस्तित्व बनवलं, आज आपण ह्या मुलाखतीमध्ये आपण समजून घेतला. खरं तर खूप इंटरेस्टिंग अशी यांची जर्नी आहे, त्या ज्याच्यातून अनेक युवकांना प्रेरणा मिळेल. आपण झकास मराठी पाहत आहात. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.